हाय नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या पूनम ताईचं तर जेवण झालेलं आहे भावा बहिणींनो मस्तपैकी. पुरी गेले शाळेत, आज लवकर शाळा सुटणार आहे त्यांची. आज काहीतरी आहे आमच्याकडं, त्याच्यामुळं लवकर शाळा सुटणार आहे पुरींची. मोबाईल लावलाय चार्जिंग हो का पॉवर बँकला. मी लाईट गेलती, आली आताच लाईट. ही लागतं पॉवर बँक. तर मी आता एक सकाळी व्हिडिओ टाकलेला, तर त्याच्यावर एक देवाचं नाव ठेवलेली आयडी आहे बरं का, स्वामी समर्थ म्हणून. देवाचं नाव ठेवून ठेवून ती माझ्या नवऱ्याबद्दल मला कमेंट टाकती. तर त्या बाईला मला एवढंच सांगायचंय की बाई, तू तुझ्या नवऱ्याकडे जास्त लक्ष दिलं तर चांगलं होईल. का माहितीये का, मी आहे ना खंबीर माझ्या नवऱ्यासाठी. ज्याचा त्याचा नवरा ज्याची त्याला सांभाळायला लावलाय देवानी. लग्न आहे ना, तू कुणा संग केलंय त्याची काळजी तू कर. माझ्या नवऱ्याची काळजी करायला मी खंबीर आहे. त्याला कुठं लावायचा, घरात बसवून ठेवायचा का बाहेर हाकलून द्यायचा, तो दुखण्याचा आहे का कसा आहे कळतंय मला सगळं. मला त्याची अर्धांगिनी होऊन आली मी चार माणसात लग्न लावून. त्याच्यामुळं तू नको टेन्शन घेऊ, तुझा नवरा तू सांभाळ, जास्त फायद्यासाठी ठरल ग तुझ्या, बाकी दुसरं काय नाही. तर भाऊ बहिणीनं ही जी स्वामी समर्थाची जी आहे म्हणजे देवाचं नाव ठेवलंय श्री स्वामी समर्थ असं नाव ठेवलंय आयडीला, लाज कशी तिला वाटत नाही की आपण देवाचं नाव आयडीला ठेवलंय आणि आपण लोकांना काय कमेंट करतोय ह्याची. अगं लाज बाळग लाज, देवाच्या नावाखाली पाप नको करूच. मी जास्त बोलत नाही भाऊ बहिणीनं, म्हणजे हिला आहे ना मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगते असंच ही या बाईच्या कमेंट म्हणजे मी अशा अशाच घालवल्या ते, म्हणजे डोक्यात जास्त ही केलं नाही, पण ही टूप पेटायसारख्या कमेंट करते मला. एक तर ज्याच्या त्याच्या घरचं टेन्शन ज्याला त्याला माहिती, आणि तुला काय ग माहिती माझ्या घरचं एवढं? तू आलती का? तू इथे तुझा नवरा सोडून आलती का इकडं? तुझ्या संसारावर लक्ष दे ना बाई जास्त. माझ्या संसारावर लक्ष देण्यापेक्षा तुझ्या संसारावर लक्ष दिलं तर तुझ्या फायद्यात पडल. राहिली गोष्ट तर नवऱ्याला घरातून बाहेर काढायची का त्याला कुठं तीर्थयात्रेला फिरायला लावायची, ती मी ठरवन काय करायचं ती. मी त्याची बायको आहे, कळलं का? तो सांगू नको.
काय करायचं मी आणि काय नाही. आणि आता तर नवऱ्याला मोबाईल सुद्धा मी दिलेला नाही, मोबाईल फिबाईल सगळं घेतलेलं आहे सगळं. आता काय काय विश्वास बसत नाही की नवरा माझा वाईट असेल म्हणून. म्हणजे काय भाव काय म्हणजे लोक मला काय म्हणतात भाऊ बहिणीनं की आम्हाला तू आगाव आहे, तू आगाव आहेच आणि नवरा तुझा लय गरीब आहे, अशी कायांचं म्हणणं आहे. तर हो, मीच आगाव आहे, नवरा माझा लय गरीब माणूस आहे. सारखं सारखं सांगितल्यावर मी कळल का तो गरीब आहे का कसा आहे? तो गरीबच आहे, मी आगाव आहे. अजून काय सांगू? तर आता नवऱ्याचा मोबाईल फिबाईल सगळं घेतलंय तुम्हाला सांगते. आणि नवऱ्याचा चॅनल सुद्धा माझ्या पुरी व्हिडिओ काढते त्याच्यावर. आता शाळेतून आल्यावर काढतेलच व्हिडिओ आणि त्याच्यावर पुरींचाच व्हिडिओ येणार आहे तर माझ्या त्या चॅनलवर. जोपर्यंत ती सुधरत नाही ना नवरा तोपर्यंत त्याला मोबाईल बी देणार नाही. मागच मला भाऊ बहिणीच्या कमेंट होत्या की पूनमताई त्याच्याकडून मोबाईल हिसकावून घे, तरी पण मी घेतला नाही. जाऊ द्या, आज नाही उद्या सुधरल, आज नाही उद्या सुधरल, ह्या हेतून मी ग बसली. पण आता नाही, आता नाही ग बसत. कुठवर ग बसायचं? ग बसायची पण एक ही असती, म्हणजे जोपर्यंत कुठली बी गोष्ट माणसाला सहन होती तोपर्यंत सहन करून घेत ना. जेव्हा बघावं तेव्हा आपण काय करून बी आपल्याच नावाने सारखं खडं फोडत बसणार नवरा, मग राग येत नाही का माणसाला? का नाही राग येणार मला? मी बी चार माणसात लग्न लावून आली ना, का पळून आली वय माग? पळून आलेल्या बायांना सुद्धा नवरा नीट सांभाळतात, ज्यांनी प्रेमात लग्न केले ते त्यांना पण काय म्हणा, प्रेमातलं लग्न लग्न ही माणसाने खरंच करूच नाही खरं म्हणलं तर, कारण की लग्न करून पचतावाच आहे माणसाला. आता एका ताईची मला कमेंट आली, मी ती पण वाचली की पूनम ताई माझं पण तसंच आहे, तीस वर्ष झालं म्हणले मी अं, अशाच नवऱ्याबरोबर संसार करते. का तर बाईची बाई म्हणजे गुंतलेली असती, तिला ना कुठला आधार, लग्न झालं की माहेरच्या घरी परकी होती ती, माहेरचं घर तिला परक्याच्या घरासारखं असतं. आणि शिवाय लेकरं बाळ झाल्यावर कसं आहे, आपली लेकरं बाळ घेऊन कुणाच्या दारात जायचं? माणसाला दोन दिवस माणूस सांभाळतं पण तिसऱ्या दिवशी माणसाला जड होतं. आणि राहिली गोष्ट तर सेपरेट कुठं पण जाऊन राहण्याची, तर ती पण करता येईल, पण आजकालचा जमाना खराब, जमाना खराब असल्यामुळं बाईला बाहेर कुठं वागता येत नाही, वा वावरता येत नाही, एकटीला कुठं राहता येत नाही. त्यात बाई त्या परिस्थितीतून पण बाई राहिली ना बाहेर तरी तिला नावं ठेवणार लोक. म्हणजे ह्या जमान्यात ह्या जमान्यात बाईचं जीवन जगणं अवघड झालंय.
त्या बाईनी जगावं का मरावं? मेली तरी म्हणत्याल काहीतरी तिच्या अंगी गुन्हा असेल तवाच मेली, म्हणजे मेली तरी तिला सुख पडू देणार नाही ती. अशी लोक आहेत भाऊ बहिणी, ह्या जगातली लोक अशी आहेत, ती मेली ना तिला टेन्शन नाही सहन झाल्यावर काय जर तिने करून घेतलं स्वतःच्या जीवाचं तरी पण तिला नावं ठेवत राहते. अशी अशी होती म्हणूनच ती मरली असल, म्हणजे असं आहे. तिला म्हणजे तिच्या मर्जीनं जगायची अनुमती नाही. आता एक तर सारखी ती देवाचं नाव जी ठेवलंय ना आयडीला तिने, ती काय म्हणते माहितीये का, आता म्हणली नवरा बायको आहे ना नाचतेल, मग तुला विचारा येऊ का मी नाचायच्या टायमाला? होय ग नाचू का ग मी, होय ग नवऱ्याबर नाचू का ग मी, हा इचरा येऊ का तुला? सांग, तसं सांग, मी येईन तुला इचरायला. बाई होय ग बाई मी नवऱ्याबर नाचू का ग, सांग ग मला नवऱ्याबर नाचू का मी? अगं काय लाज नाही लज्जाला आणि तेल लाव भज्याला, अशी गत झाली बाई तुझी. हम्म. आणि भावा बहिणीनं माझं कसं आहे माहितीये का, बोललं की काही लोकांना तोंड दिसतं, पण असू द्या, ह्या जगात जर वागायचं आणि जगायचं म्हणलं ना तर सगळ्याला सामोरं जाऊन सगळ्याला तोंड देऊनच राहावं लागतंय. नाही तर गरीब माणसाला तर कवाच कच्च कुरडा करून टाकून देते. गरीब शांततेत राहिलं ना की कवाच कुरडा करून टाकून देते ती लोक. ह्या जगाची रीत आहे ती. नांदणारणीला नांदू देत नाही तर पळून जाणारणीला पळून पळून जाऊ देत नाही. तर आता जी नांदती ना तिला अशी टॉर्चर करते, नको राहू नवऱ्यापाशी, नको राहू नवऱ्यापाशी, जा जा जा. आणि पळून चालली ना म्हणतात कशाला जाती, काय बाया तुझं, म्हणजे असं जमाना असा आहे ह्यो. मग तुम्ही सांगा आता करायचं काय? आणि काय तीन वेळा सारख्या सांगते त्या की व्हिडिओसाठी चाललंय सगळं, व्हिडिओसाठी चाललंय. अगं व्हिडिओ माझं काम आहे ग बायानं रोजचं, ती मी काढणारच आहे. तुम्ही कशाला टेन्शन घेता बिनकामाचं आणि मला बी टेन्शन देता का? माझी तब्येत एकतर खराब आहे आणि माझ्या डोक्याला ताण करता तुम्ही. हम्म जगा ना बायानं तुम्ही पण, आणि दुसऱ्याला पण जगू द्या सुखाने. अगं तुम्ही बी मोबाईल मोठं मोठं फोन असतील ना तुमच्यापाशी, खोला ना दनादन चॅनल आणि काढा व्हिडिओ आणि कमवा पैसे. अमेरिकेवाला पैसे द्यायला तयार आहे ना, तो कुठं नाही म्हणलाय बिचारा, तो म्हणलाय का नाही पैसे देणार मी?
करा ना मेहनत तुम्ही युट्यूबवर आणि कमवा पैसे. आता चॅनल आमचा आहे म्हणल्यावर आम्ही ठरवू ना आम्हाला कसं व्हिडिओ टाकायचं कसं नाही टाकायचं, प्रश्न आमचा आहे त्यो. तुम्ही कशाला विनाकारण टेन्शन करून घेता का बायांना दुसऱ्याला बी देता? घरी उद्योगधंदा नाहीत का? दुसऱ्याच्या संसारात एवढंच मला काय म्हणायचंय. आता ती मला काय म्हणती माहितीये का, ती देवाचं नाव ठेवलेली आयडी की नवरा एवढा काय दुखण्यातून काहीतरी, आता तिच्या कमेंट मी वाचून धावल्या असत्या, तुम्हाला दाखवते मी कमेंट बी तिने काय काय केले ते. तिला काय पडलंय व भाऊ बहिणीनं, मला काय म्हणायचं, हिला काय पडलंय या. आणि एक ती आलेली दुसऱ्याच्या जीवावर जगायला पिवळ्या फुलाचं ठेवलंय बघा, असं पिवळं फुल ठेवलंय. तिला वाटतंय मी फुल ठेवल्यावरच काय म्हणतात का नाही, दुसऱ्याची धुनी धुतल्यावर निर्मळ धुतल्या तांदळाची होईन का काय कुणास ठाव. अगं आधी स्वतःच मन धुवा आणि मग दुसऱ्याचं ज्ञान ज्ञान वाटप प्रवचन द्या. स्वतः बघा आधी, स्वतःची मन बघा आधी, आपण दुसऱ्याबद्दल आपल्या मनातलं विचार बघा आधी काय येतं ती, हा. आणि मग दुसऱ्याचं इज्जत बघा, दुसऱ्याची इमेज बघा काय आहे ती, हा. जावा बघावं तवा हाय त्या दुसऱ्याच्या नावाने कुटाळ कुटाळ करत बसलेल्या, शिकलेल्या तेवढ्या हुकलेल्या. हा व मी तर कटाळी ह्यांना बोलू बोलू भाऊ बहिणींनो. तुम्ही सांगा, मी जर चुकीचं काय बोलली तर तुम्हीच सांगा. आता मला मस्त भाऊ बहीण म्हणतात पूनमताई तुम्ही ह्याला लोकांकडे लक्ष देऊ नका, ह्या लोकांकडे लक्ष देऊ नका. अहो आता युट्यूबवर व्हिडिओ काढायचं म्हणजे एक फॅमिली सारखा, आणि फॅमिलीत जसं एखादा माणूस कमी बुद्धीचं असतं ना, तसंच हे व्हिडिओ आपण काढतो ना, आपल्या ह्या युट्यूब फॅमिली सुद्धा कमी बुद्धीची लोक येते ती आणि त्रास देते ती, जशी घरातली माणसं देते ती तशी. पण त्रास तरी कुठला कुठला सहन करावा, जसं घरातल्या माणसाला माणूस बोलतं तसं त्याला बी बोलावंच लागतं या भरमिष्ट बुद्धीच्या लोकांना. घेण्यानं देण्याचा काय म्हण दुसऱ्याला त्रास देत असतात काय ना बाया, ही चित्र बाया. हे मी तर म्हणते ह्या आहेत का नाही मोकळ्या मोकळ्या सोडलेल्या, ह्यांना सासूरवस कुठल्या गोष्टीचा दिसत नाही मला. सासूर वसनी असते ना तर सासूर वसनी लय जपून राहते त्या बिचाऱ्या. ह्या दिसते त्या पडीक सदा ना कदा युट्यूबवर लोकांना नावं ठेवण्यात पर्यंत. जावा बघा तवा हायच लोकांच्या नावाने खडं पोडत बसलेल्या. कोण कुठं गेलं, कोण कुठं आलं, कुणाचं लग्न कुणा संग लावायचं, कोण कुणाकडं घालवायचं, हे पंचायती ह्या बायांना. हा मग सांगा बरं, ह्यांची मन एवढी स्वच्छ आहेत का? ह्या अशा कमेंट करते ते एवढ्या स्वच्छ मनाच्या आहेत का ह्या?
एवढ्या स्वच्छ मनाच्या असते तर एवढं गंध विचार असं मांडत बसले असते का कुठं? हा, जावा बघा आता हाय त्याच कुटाळ कुटाळखोर म्हणतात ह्याला. निंद निंदा करणाऱ्या बायका, निंदा करणाऱ्या कुटाळखोर, ज्यांना आहे ना दुसऱ्याचे आहे ना भांडणं तणणं बघून एक आनंद निर्माण होणाऱ्या बायका ह्या. पण ह्यांना ह्यांच्या कर्माची शिक्षा भेटती, थोडा उशीर लागतो भेटती, पण अशी भेटती की त्या जिंदगीभर आहे ना, जिंदगीत त्यांना मोका मिळतच नाही माफी मागायचा. देवाला सुद्धा माफी मागायचा मौका मिळत नाही तिला, त्या बायकांना. तर हो का, हे नवऱ्याचा मोबाईल फिबाईल आहे, सगळं मोबाईल फिबाईल सगळं घेतलंय मी. आला जाग्याव तर ठीक, नाहीतर तू तुझ्या पद्धतीने मी माझ्या पद्धतीने, असा असा विचार केलाय मी आता. तू तुझ्या पद्धतीने जग बाबा आणि मला माझ्या पद्धतीने जगू दे. जर माझ्यापाशी राहायचं असल, लेकरा बाळांच्यात राहायचं असल तर व्यवस्थितच राहावं लागल. ही माझा डिसिजन आहे. आणि राहिली गोष्ट तर त्याच्या नावाने व्हिडिओ काढायची, त्याला बोलायची, तर ती त्याला मी बोलणारच आहे. नवरा आहे, चार माणसात लगीन करून आणलेला, बायकोचा अधिकार आहे त्याला त्याचं चुकी दाखवण्याचा. हा, आणि राहिली गोष्ट तर माझी चुकायची, तर मी माझा संसार पहिल्यापासून माझ्या परिस्थितीतून हँडल करत आणलेला आहे इथवर. मी मोका नाही दिला कधी नवऱ्याला माझ्या बोट उचलायचा. आता तरी मी एवढं हँडल करून बी जरी तो मला नावं ठेवतोय नवरा, त्यात दोष माझा नाही ना, त्याच्या विचारांचा दोष आहे ती, नवऱ्याच्या विचारांचा दोष आहे ती. त्यात मी तरी काय करणार आहे, काहीच करू शकत नाही. बरोबर का नाही भाऊ बहिणींना? तर चला भाऊ बहिणींना, हो का ह्याच्यावरच पुरी माझ्या व्हिडिओ काढतात. पुरी काय मोबाईल वापरत नाही तर जास्त व्हिडिओ काढाय पुरता ते मोबाईल असतो त्यांच्यापाशी, त्या काय जास्त वापरत नाही. तर पुरीला मी मोबाईल वापरू देत नाही जास्त, त्यांना फक्त ती बी एक आधार व्हावा आपल्याला, शिक्षण बी. आता आजकालची लेकरं मस्त काम करून शाळा शिकते ती, मग आता काय होतंय थोडंफार स्वतःच्या शिक्षणासाठी जर हातभार लागला तर काय म्हणतात, केलं काम कर काम कर.
त्याच्यामुळंच हो का व्हिडिओ काढायला मी. आणि व्हिडिओ काय माझ्या पुरी काय शॉर्ट कपडे घालून नाचत नाही त्या किंवा काय नाही तर. आणि राहिली गोष्ट तर सोशल मीडियावर फक्त माझीच लेकरं नाही तर कितीतरी अशी लेकरं आहेत सोशल मीडियावर. तर ज्याला आवडत ती त्याची लेकरं सोशल मीडियावर व्हिडिओ काढू देत, ज्याला नाही आवडत ती देत नाही. मग आता ज्याला आवडत नाही त्यांनी त्यांच्या आवडीनुसार सगळ्या माणसांनी जगावं असा नियम आहेत का? लागू आहेत का नियम? मला जसं आवडेल तसं मी जगते, हा माझ्या आवडीनुसार पुढचा माणूस जगल का? मग माझ्यावर का कुणाचं नियम पाबंद्या? जगू द्या, मला पण जगू द्या आणि माझ्या पुरीला पण जगू द्या. माझ्या पुरीला जर कुणी वाईट बोलायचा प्रयत्न केला तर तिथं इतकी वाईट मी ठरन त्या माणसासाठी, त्याने जीवनात सुद्धा विचार केला नसेल. कारण की माझ्या पुरी काय मी चुकीचं काय करायला इथं सोशल मीडियावर आणलेल्या नाही त्या. आणि त्यात माझं पहिल्यापासून संस्कार आहेत त्यांना की त्या अर्धी कपडे हा बाह्याचे कपडे घालाय सुद्धा लागते ते, कळलं का? अशा दुसऱ्याच्या म्हणजे दुसऱ्याची युट्यूबवर व्हिडिओ बनवत्यात, काय म्हणतात का नाही, ती तसली लक्षण नाहीत माया पुरींच्यात. त्याच्यामुळं लिमिटमध्ये राहून बोलावं जरा. आपल्या बी पाटीपुटी असते लेकरं बाळ, त्याच्यामुळं लिमिट क्रॉस करू नये माणसाने. आणि जी बनवती ना माझ्या पुरींच्या नावाने जिने व्हिडिओ बनवलाय ना त्या फुकणीला बी सांगायचंय मला, फुकणपडीला, की बाई तुझी लेकरं संभळ बघ, नाही तर जायची कुठं. दुसऱ्याच्या लेकरांवर डोळं ठेवून आणि वाईट बोलत बसली ना तर तुझी जायची कुणीकडे निघून. असं नको व्हायला. आपलं संभळ, आपलं घरदार सांभाळाय आपल्याला दिलेलं आहे देवाने. लोकाच्या घा उमऱ्याच्या आत पाहून नको टाकत बसूच. इद्रुप इद्रुप इडी. आणि आंघोळ तू करत जा रोज. आम्ही ठरवू आम्हाला आंघोळ्या करायच्या का चार वर्ष तसंच बसायचं. तू नकोस आमची चिंता करू. यार तर्रा नवल्याचं कवलन काशाचं काकान तीन जागी लवलं, बरोबर का नाही भाऊ बहिणींना? हा असंच असतंय मग माझं.